मित्रांनो, bigg boss marathi पाचच्या घरामध्ये कॅप्टन्सी टास्कमध्ये अरबाज आणि संग्राम या दोघांमध्ये मारामारी आणि धक्काबुक्की आपल्याला पाहायला मिळते आणि दोघांमध्ये तुफान अशी भांडणं झालेली आहेत. काय आहे पूर्ण विषय यावर बोलणार आहोत. तर नमस्कार, एम टी मीडियामध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. मित्रांनो, colors marathi वर आताच एक प्रोमो आलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतंय की घरामध्ये कॅप्टन्सी टास्क आहे ते सुरू आहे आणि घरामध्ये सर्व सदस्य आहेत ते एकमेकांना धक्काबुक्की करताना दिसत आहेत, एकमेकांसोबत राडे घालताना दिसत आहेत आणि त्यामध्येच अरबाज आहे तो आपल्याला ॲग्रेसिव्ह झालेला दिसतोय आणि तो बोलतोय ॲग्रेसिव्ह होऊन की मला माझा गेम खेळू दे म्हणून. तर संग्राम आहे तो दुसरीकडे आपल्याला बोलताना दिसतोय की त्याला माझ्या अंगावर यायचं आहे ना तर येऊ दे, बघू दे मला किती ताकद आहे त्याच्यामध्ये आणि मग आम्ही दोघं पण जातो बाहेर आणि मग मी ह्याला दाखवतो की वाईल्ड कार्ड एंट्री काय असते ते. तर मित्रांनो, दोघं एकमेकांना धक्काबुक्की आणि हातापाई करताना सुद्धा दिसत आहेत. तर मित्रांनो, आता आपल्याला घरामध्ये संग्राम वर्सेस अरबाज असा सामना आहे तो पाहायला मिळणार आहे. तर तुमचं या सर्व प्रोमोबद्दल काय म्हणणं आहे, अरबाज आणि संग्राम या दोघांबद्दल सुद्धा काय म्हणणं आहे हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.